मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, आजचा दिवस प्राधान्यक्रम लॉक करण्याचा शेवटचा दिवस आहे. त्यामुळे जे काही हौशे गवशे नवशे अभियोग्यताधारक आहेत की जे आपल्या कामाच्या व्यापामध्ये पसंतीक्रम देण्याचे विसरून जातील आणि त्यामुळे त्यांना एक आठवण म्हणून आजच्या दिवसाच्या सुरुवातीलाच मी हा व्हिडिओ बनवत आहे. आणि त्यामुळे जे जे अभियोग्यताधारक ज्यांनी अजूनपर्यंत प्राधान्यक्रम जनरेट केले नाहीत किंवा लॉक केले नाहीत आपापल्या पसंतीप्रमाणे, त्यामुळे त्यांनी त्या अभियोग्यताधारकांनी आपले प्राधान्यक्रम जनरेट करून घ्यावे, तसेच असाइन करून घ्यावे. व्यवस्थित कोणकोणते कॉलेज, कोणकोणत्या शाळा पाहिजे आहेत त्या शाळा व्यवस्थित सिलेक्ट करून योग्य तो पसंतीक्रम देऊन आज 4 वाजेपर्यंत ही कामे उरकून घ्यावीत. धन्यवाद.